निलंगा मुख्याध्यापक आर. के. पाचंगे परिसरातील पालकांसोबत उद्धटपणे वागत असून, पालकांच्या पाल्यांच्या शैक्षणिक सुधारणा होत नसल्याने व लोककलेचे प्रमाणपत्र गुण वाढीसाठी आवश्यक असते, त्यासाठी विद्यार्थ्यांना 2000 रुपये आणण्याची अनोखी शक्कल शोधून काढली. प्रमाणपत्रासाठी 2000 रुपये व दरवर्षी सहलीसाठी 3300 रुपये असे आर्थिक ओझे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या डोक्यावर लादून परिसरातील गोरगरीब पालकांच्या कुटुंबावर कर्जाचा बोजा वाढत चालले आहे. शाळेत शिक्षण कमी, रिकामीच उलाढाल अशी येथील परिस्थिती बनली आहे. वेळेवर शाळेत हजर न राहणे, शाळेच्या कामाचा बहाणा सांगून सतत गैरहजर राहणे, वेळेत वर्गावर न जाणे, विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रश्नाचे उत्तर विचारले असता त्यांना क्लासमध्ये गोट्या खेळत होता का असे अपमानास्पद बोलणे, तक्रार पेटी न बसवणे, कोणतेही शुल्कवाढ घेण्यासंदर्भात पालकांना नोटीस न देणे, त्याबद्दल शाळेत एखादा पालक विचारणा करण्यासाठी शाळेत आल्यास त्यांचे समाधान न करता उलटसुलट उत्तरे देणे व तुम्हाला निर्धारित पैसे द्यावे लागतील असा दम देण्यात येत असल्याचा आरोप आहे. त्यामुळे परिसरातील पालक मुख्याध्यापकांच्या मनमानी कारभारामुळे त्रस्त झाले आहेत. शेजारील गावांतील गरिबांच्या मुला मुलींचे शिक्षण सोयीचे व्हावे म्हणून या भागात शाळा सुरू करण्यात आली. मात्र मुख्याध्यापक आर. के. पाचंगे पालकांना मानसिक व आर्थिक त्रास देत त्यांच्याशी उद्धट वर्तणूक करीत असल्याचा पालकांचा आरोप आहे व ठराविक मर्जीतील विद्यार्थ्याच्या पालकांना विश्वासात घेऊन इतर गोरगरीब विद्यार्थ्याकडे जातीने लक्ष न देणे, परिसरातील पत्रकारांनी शाळेची बातमी लावल्याचा राग मनात धरून त्यांच्या मुलांची अवहेलना करणे अशा प्रकारामुळे विद्यार्थ्यांचे मानसिक आरोग्य बिघडले जात असून त्यांचे शैक्षणिक नुकसान धोक्यात येऊन या प्रकारामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी व अशा मनमानी कारभार करणाऱ्या मुख्याध्यापकांची तात्काळ बदली करण्यात यावी अशी मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत. अन्यथा मुख्याध्यापकाविरुद्ध तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा पालकांनी दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.